नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2026 आता पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनानंतर निवडणूक आयोगाने 2 दिवस वाढवून दिलेले आहेत. त्यामुळे मतदान हे 7 फेब्रुवारीला होणार आहे. आपण निराशिव तक्रार जिल्हा परिषद गटामध्ये वाल्हे गावात आलेलो आहोत. या परिसराची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांची कन्या डॉक्टर प्राजक्ता हिला दिलेली आहे. सर्वात तरुण सुशिक्षित अशा प्रकारचे उमेदवार आहेत. वाल्हे कामटवाडी हे त्यांचं गाव आहे. या परिसरातील आपण नागरिकांची त्यांच्याबाबत आणि निवडणुकीबाबत मतं जाणून घेणार आहोत. काय नाव तुमचं?
संभाजी पवार.
दिलीप थोपटे, पिंपरी खुर्द.
नाव सांगा.
दामोदर बाबाराव कदम, दौंडज.
महादेव बळवंत चव्हाण, माजी सरपंच वाल्हे.
सत्यवान नाथसाहेब सूर्यवंशी, माजी तंटामुक्त अध्यक्ष वाल्हे.
त्र्यंबक सोमा भुजबळ, वाल्हे.
दत्तात्रय पवार, माजी सरपंच वाल्हे.
सुनील पवार, वागदरवाडीचे सरपंच.
सागर भुजबळ, विद्यमान उपसरपंच वाल्हे.
दीपक कुमठेकर, माजी सदस्य वाल्हे.
शिरीष नवले, वाल्हे. कल्याण बाबूराव पवार, मुकदमवाडी, एक सामाजिक कार्यकर्ते.
राजेंद्र दत्तात्रय पवार, वाल्हे.
जयवंत बाबुराव भुजबळ, तंटामुक्ती अध्यक्ष.
संदेश गायकवाड, नेरा.
पुरंदर तालुक्याचे अनेक वर्ष अजितदादांचे समर्थक आणि दादांचं खऱ्या अर्थानं ज्यांच्यावर प्रेम आहे असे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे आपल्या समेत आहेत. एक उत्तम वक्ता म्हणून त्यांची महाराष्ट्रात ख्याती आहे. पुणे जिल्ह्याचं आर्थिक शेतकऱ्यांची जी नाडी आहे ती पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे आणि या बँकेचं अध्यक्षपद सातत्यानं जाणीवपूर्वक अजितदादांनी डॉक्टर दिगंबर दुर्गाडेंना दिलेलं आहे. एक प्रामाणिक सच्चा कार्यकर्ता, सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला कशा प्रकारे ताकद द्यावी याचं आदर्श उदाहरण अजितदादांनी महाराष्ट्रामध्ये या वाल्हे गावाला ताकद देऊन दिलेली आहे.
समाज माणसाची समाजाशी कशी नाळ आपण कायम ठेवावी, पद मिळालं तरी जनतेमध्ये कसं मिसळावं आणि एक तरुण कार्यकर्त्यांची मोठी फौज डॉक्टर दिगंबर दुर्गाडेंच्या पाठीमागे आहे. त्यांच्या कन्येला या ठिकाणी दादांनी आवर्जून उमेदवारी दिलेली आहे. खरं तर डॉक्टर प्राजक्ता यांनी उमेदवारी अर्ज भरलेला नव्हता, उमेदवारी मागितलेली नव्हती. अजित दादांनी हे नाव सुचवलं आहे, अजित दादांनी हे आग्रहाने उमेदवारी दिलेली आहे आणि अजित दादांचा आशीर्वाद या उमेदवारीसाठी आहे. ही सगळी वैशिष्ट्य या वाल्हे परिसरातील डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांच्या कामाला खऱ्या अर्थानं मतदारांना सलाम करण्याची संधी आलेली आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती आहे मतदारसंघात?
सध्याची परिस्थिती अशी आहे की दादांनी प्राजक्ता दिगंबर दुर्गाडे यांची उमेदवारी डिक्लेअर केली आणि आम्ही एक पक्षाचे कार्यकर्ते म्हणून, आणि आता दादांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्यांनी सांगितलेलं की बाबा ही एक सुशिक्षित आणि तळागाळातली कार्यकर्ते, दुर्गाडे सरांनी PDC बँकेवरती चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्राजक्ता दिगंबर दुर्गाडे हे चांगल्या प्रकारे नेतृत्व करणारी एक तरुण तडफदार मुलगी आहे. आम्ही मतदारांना एवढंच आवाहन करणार आहे की बाबा दादांचा विचार, दादांचा सगळा विकासाचा अजेंडा पुढे घेऊन जाण्यासाठी ही प्राजक्ता दिगंबर दुर्गाडे यांना प्रचंड बहुमताने विजय करा हे मी आवाहन करतो. दादांनी उभारलेल्या संस्था, बँक असेल, कारखाने असतील, डेअरी असतील, ह्यावरती जर त्यांच्या विचाराची माणसं टिकवणे आणि तो सहकार पुढे नेण्यासाठी त्यांच्या विचारांच्या माणसांना आणि त्यांच्या दादांनी नेमून दिलेल्या उमेदवारांना पुढे नेण्यासाठी ह्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी मी मतदारांना आवाहन करतोय आणि थांबतो.
सोमेश्वर कारखान्याचे माजी संचालक दिलीपराव या ठिकाणी आपले आहेत, थोपटे साहेब. दिलीपराव, तुम्ही जनसामान्यांच्या थेट शेतकऱ्यांशी तुमचा संपर्क आहे. डॉक्टर प्राजक्ता दुर्गाडे यांच्या उमेदवारीविषयी आपल्याला काय वाटतं आणि या निवडणुकीचं काय चित्र आहे?
नमस्कार. सर्वप्रथम परवाच्या दुर्घटनेत जो दादांचा अंत झाला याच्या वेदना तुम्हा आम्हा सर्वच जनतेला आहेत, पण निवडणूक प्रक्रिया ही चालूच राहते. दादांचं स्वप्न, दादांनी पुणे जिल्ह्याला विकासात्मक दृष्टिकोन ठेवून पुढे नेण्याचा जो मानस ठेवला होता त्या दृष्टीने उद्याच्या निवडणुकीकडं सर्व जाणकार मतदारांनी पाहिलं पाहिजे. प्राजक्ता दुर्गाडे यांना उमेदवारी देताना या प्रक्रियेमध्ये मी स्वतः होतो. 1.5-2 महिन्यापूर्वी दादांची माझी पुन्हा पक्ष कार्यालयात भेट झाली. त्यावेळेस दिलीप, आपण त्या वाल्हे मतदारसंघात काय करू शकतो, कोण उमेदवार असावा, आज तुमचं मत काय?
त्यावेळेस सरांची आणि माझी तर एक शब्दांनी सुद्धा चर्चा झाली नव्हती, पण दादांचा विचार पुढे घेऊन जायचा आहे, सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचा आहे, म्हणून मी त्यावेळेस खरं सर प्राजक्ताचं नाव सुचवलं होतं. दादांचा आग्रहसुद्धा त्यावेळेस मला म्हणले, तुम्ही दिलीपराव दिगंबरला भेटा, दिगंबरला विनंती करा, दिगंबर नको म्हणतोय. प्राजक्ता एक डॉक्टर म्हणून आता प्रॅक्टिस करते, तिचं करिअर वेगळ्या दिशेने पुढे जात आहे. त्यावेळेस 2-3 दिवसांनी मी सरांना भेटण्याचा प्रयत्न केला, आम्ही दोघं भेटलो आणि दादांचा निरोप कळकळीने तळमळीने मी सरांच्यापर्यंत पोहोचवला. कौटुंबिक काय परिस्थिती आहे, कुटुंबाचं मत काय, सरांनी माझ्यापाशी व्यक्त केलं. मी सरांना शेवटच्या क्षणात चर्चेच्या म्हणलं, सर आज नेत्याला आपली गरज आहे, इतर वेळेस नेता आपल्या पाठीशी खंबीर राहतोय, आपण नेत्यासाठी आता ही निवडणूक खेळावी लागेल, ही भूमिका मी सरांच्यापाशी व्यक्त केली. सरांनी सांगितलं आमच्या मिसेसची सकारात्मक भूमिका नाही, प्राजक्ताची मानसिकता नाही, तरी मी म्हणलं दादांची इच्छा आहे की जिल्हा परिषद सुज्ञ तरुण सगळे उमेदवार जिल्ह्यातून आपण तरुण आणि सुशिक्षित देतोय, त्यात एक प्राजक्ता असावी, तुम्ही काही करा, दिगंबरला भेटा, बोला. त्यातून सरांची मानसिकता तयार झाली. दादांचा आदेश खरं तर सरांनी मानला. मी सरांना धन्यवाद देईल की ज्या धडाडीच्या नेत्याने नजर अख्ख्या जिल्ह्यात नजर फिरवत असताना प्राजक्तासारखा उमेदवार डोळ्यापुढे ठेवला होता, आपण त्याला सकारात्मक भूमिकेने कुटुंबाने होकार दिला. पुन्हा एकदा दुर्गाडे सरांच्या कुटुंबियांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि दादांचं अधुरं स्वप्न जे राहिलं आहे जिल्हा विकासात्मक दृष्ट्या पुढे न्यायचं आहे, म्हणून खरं तर आपण पत्रकार हे वर्तमानपत्रांना वाचतोय, सोशल मीडियातनं वाचतोय, सगळ्या जिल्ह्यात तरुण चेहरे दादांनी पुढे घेतलेत. बरेच कुटुंब पिढ्यानपिढ्या ह्या राजकारणाची धुरा सांभाळली सुद्धा ह्या निवडणूक दादांनी थांबवली. हा विकासात्मक चेहरा म्हणूनच प्राजक्ताची उमेदवारी ह्या भागामधून दिलेली आणि दादांचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी सर्व जनतेचे, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि प्राजक्ताला विजयी करण्यासाठी, दादांचं अधुरं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी दादांना मतदानरूपी श्रद्धांजली वाहण्याची संधी आपल्या सर्व नागरिकांना या ठिकाणी प्राप्त झालेली. आपण सर्वच जण नागरिक सुज्ञ आहात, मतदान रूपीच आपण दादांना श्रद्धांजली वाहताल ही माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची अपेक्षा आपल्या सर्व जनतेकडून आहे. धन्यवाद सर.